अरे पेरू का काय कळा नेमकी. नाही नाही पेरू नाही. काय हो,
काय रे, कुठं गेला होता?
भरलं का पाणी उसाला?
हा झालं ना, भरलं मी पूर्ण नाही झालं अजून, काही साऱ्या राहिले.
भरलं ना? हा
आता म्हणलो थोडं भाकर तुकडा खाऊन घेतो, जातो घराक म्हणलो वस्तीवर जाऊन जेवण करून घेतो.
बर.
तू कुठं चालला इकडे?
काय नाही, इतक्यात जेवण झालं, तुम्हाला पाहायला आलो होतो.
हा मला जेवायचंच आहे. माऊली जेवला का?
म्हटलं चला. हा माऊली तिकडे चाळी काय करू आला काय माहिती, काय माहिती.
माऊली काय करू राहिला म्हणजे तिकडे काय काम चालू?
त्याचे दोन मित्र आले घरी मगाशी, त्याचे मित्र घरापाशी आले आणि माऊली कुठे आहे म्हणे.
हा
म्हटलं चाळीकडे आहे. मग ते काय करू आले काय तिघ जण काय माहिती.
तिथं काय करतो,
मग आता मी तुमच्या गावाला म्हटलं चला, मग तुम्ही घरी गेले का मी त्यांच्या जाऊन येतो.
काय करू राहिलं म्हणजे मित्रांना घेऊन? अच्छा चल मीच येतो बरोबर, चल चाल मग, चाल चाल बरं.
बरं चला दोन मिनिट जाऊन येऊ. काय मग काय चालू आहे बघू. चला बरं.
पाहू नको काय त्याचं काय चालू राहतं काय नाही त्या माऊली.
त्या बा
आता आता तिघ जण बसून काय करतं काय काय
काय घसू राहिला काय कळत नव्हतं माऊली.
काय रे माऊली, माऊली अरे काय करू राहिला तू?
कांदा कुठं ठेवला? हा कांदा कुठं? काय नाही हो.
ते काय त्या अरे काय ते भानगड? काय करतोय?
काही नाही, ते आपल्याला मित्रांना ना मला पार्टी द्यायची होती मटनची.
तुझ तुझे मित्र आहे का हे?
हा शाळेतले हा
यांना काय मटणाची पार्टी? मटण म्हणजे कोणतं मटण रे?
कोंबडी.
कोंबडीचं मटण. अरे बापरे, आला तर आपल्यापेक्षा हुशार जास्त झाला.
हा ना,
हा अय्या.
ओय पाणी आण रे पाणी.
आणि त्या कुकर मध्ये काय टाकले शिजायला?
कुकर मध्ये मटन. हा दोन किलो.
अरे ओ बाबो, मग चांगलाच बेत आहे तुमचं. आणि काय यो बा, वर घे वर, दाखव वर, दाखव वर.
हे बा आता गाजर गाजर शिजून घेतली.
अरे बापरे, पाय गाजर बिजर किसून एकदम रेडी.
मग करावं लागत पप्पा.
हा मग तुला तुझ्या मित्रांनी कधी केली का तुला पार्टी?
कोण नाही, मी नाही ते काय ते हे केलं होतं ना, मी त्या गाड्या घेतल्या होत्या नाही का.
मित्रांनी? अच्छा, त्या गाड्यांची पार्टी देऊ राहिला घरच्या घरीच मटणाची पार्टी का?
हा मग काय करू आता?
नाही चांगलं आहे ना, काय वाईट नाही. बर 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 ठीक आहे, चालेल.
गाजर दे.
पाहिलं आता
पाणी आणलं का? हा पाणी कुकर मध्ये टाकू दे बरं मला.
आयला.
भूक लागली, आवर ना.
अरे थांबणार रे जरा, शिजू राहिलं मटण आता, त्याच्यामध्ये पाणी टाकू राहिलो मी. दम गॅस बंद करू दे.
ओ भाऊ मी.
माऊली भाऊ, ए माऊली भाऊ, हा मला मटण संग सूप पाहिजे बरं का खायला. सूप बी घे रे तू, समजाच घे. लगेच लागत का तुला? हा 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 मटणा संग खायला. डिश घे थोडून, डिश काढ.
झालं का कुकर मध्ये मटण झालं का?
एवढं धुवून आण
पण शिजून पाहिलं का तुला?
मटन. अरे एवढी मोठी डिश का घेतल्या?
आयला अवघडच आहे ना बापा या माऊलीचं.
आयला सुपन बिपन,
याच्यात दे ना सूप. थांब थांब रे,
बाप रे बाप, एकदम स्पेशल झालं रे. यो बाबो, मस्त बर का माऊली.
अंदर रे पे तुझी तुझी सूप. हा.
काही म्हण बघ, जाऊ दे, तुला बेतच लय जबरदस्त आहे रे. यो बाबो, अरे हळूहळू आहे, गरम आहे.